नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन तारखेला एक लो प्रेशरचा दाब तयार होत आहे आणि हा हा दाब शेतकरी मित्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे. तसेच दुसरा एक दाब हा पाच ते सहा तारखेला एक लो लो प्रेशर तयार होत आहे आणि त्या कारणामुळं महाराष्ट्रात येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जवळपास दोन तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे. हा विशाखापट्टणम पशी सहा तारखेला एक लो प्रेशरचा दाब तयार होत आहे, त्यामुळे नवरात्रामध्ये पाऊस राहणार राहणार आहे. कारण हा लो प्रेशर विशाखापट्टणम या ठिकाणी तयार होत आहे एकदम. आणि शेतकरी मित्र, कधी बी बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर जास्त तयार झाल्यानंतर महाराष्ट्रात हमखास पाऊस येतो आणि हा पाऊस सहा तारख सहा तारखेला लो प्रेशर आणि दोन तारखेला एक लो प्रेशर, ह्या दोन लो प्रेशरमुळं महाराष्ट्रात हा नवरात्रामध्ये पूर्ण नवरात्रात पाऊस राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस दोन तारखेपासून अकरा तारखेपर्यंत पाऊस राहण्याचा अंदाज आहे. जवळजवळ सर्वच मॉडेल हे स्कायमेट मॉडेल देखील दोन ते अकरा या तारखामध्ये पाऊस दाखवत आहे आणि त्याच्या पुढील काळात काय बदल होईल ते आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्र, हे लो प्रेशर विशाखापट्टणम विशाखापट्टणम कसे तयार होत आहे पाच आणि सहा आणि दोन तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा आणि सध्या टेम्परेचर हे चार तारखेपर्यंत टेम्परेचर बत्तीस अंश सेल्सिअस हे टेम्परेचर राहणार आहे महाराष्ट्रात हे चार तारखेपर्यंत. आणि पाच तारखेपासून परत टेम्परेचरमध्ये घट होणार आहे. पाच तारखेपासून पाच तारखेपासून टेम्परेचर हे अठ्ठावीस एकोणतीस राहणार आहे, म्हणजे थोडंफार थंडी जाणव जाणवणार आहे. म्हणजे जास्त काही थंडी नाही, पण एकदम जे टेम्परेचर जे उन्हाचा चटका आहे तो पाच तारखेपासून कमी होणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहतात एकोणतीस तारखेला सांगली सोलापूर या ठिकाणी पावसाचे वातावरण आहे. परत तीस तारखेला काही जिल्ह्यातच मोजक्या जिल्ह्यात पावसाचे वातावरण आहे सांगली सोलापूर या भागामध्ये. आणि एक तारखेला देखील सांगली सोलापूर या भागामध्ये पावसाचे वातावरण आहे. परंतु शेतकरी मित्र, दोन तारखेपासून पाऊस हा जवळजवळ बऱ्याच भागामध्ये पडणार आहे दोन तारखे दोन तारखेला आणि तीन तारखेला देखील पावसाचे वातावरण आहे, तसेच चार तारखेला देखील. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पाच तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच राज्यात जिल्ह्यात पडण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सात तारखेपर्यंत तरी सध्या तरी अपडेट आले आणि सात तारखेपर्यंत चांगल्या प्रकारचा पाऊस लागत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात हा भाग बदलत पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दोन तारखेपासून दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात तारखेला सध्या सात तारखेपर्यंत पावसाचा हा चांगला जोर राहणार आहे.
महाराष्ट्रात आणि प्रत्येक जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस पडणार असल्यामुळे आपल्या शेतातील कामे उरकून घ्या. तरी शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला आभाळ हे खूप ढगाळ राहणार आहे, म्हणजे वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा नॉर्मल स्वरूपाचा काही ठिकाणी होणार आहे. नाशिक, मुंबई या ठिकाणी थोडाफार पाऊस होणार आहे, तसेच संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी. परंतु शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातली कामे हे एक तारखेपर्यंत जेवढे होईल तेवढे करून घ्या, कारण तिथून पुढं पाऊस हा जास्त वाढत राहणार आहे, कारण नंतर पुन्हा वापसा येण्यास अडचण होणार आहे. ते आपले सोयाबीन असेल, पाळी असेल तर येणाऱ्या पाच सहा पाच सहा दिवसामध्ये करून घ्या, कारण परत सध्या अठ्ठावीस ते एक तारखेपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना शेतीतील कामे करण्यास चांगला उपयुक्त काळ आहे, कारण या टायमाला पावसाची उघडीप आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये पाऊस हा पडतच राहणार आहे. हा कारण एकोणतीस तारखेला एक कमी दाब तयार झाला आहे आणि त्याचा प्रभाव सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर या भागामध्ये होत आहे. तसेच इकडे पाहिला असता नाशिक, जळगाव या ठिकाणी देखील थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे एकोणतीस तारखेला. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस एकोणतीस तारखेला जास्त करून सांगली, सोलापूर या ठिकाणी एकोणतीस तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, एकतीस तारखेला देखील हा लो प्रेशरचा प्रभाव सांगली, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी होणार आहे. आणि येणाऱ्या काळात एक तारखेला देखील एक तारखेला देखील, परंतु शेतकरी मित्र, लो प्रेशर हा दोन तारखेपासून तयार झाला आहे, त्यामुळं दोन तारखेला बऱ्याच भागात पावसाचे वातावरण तयार होणार आहे. मुंबई, नाशिक, पालघर, तसेच सांगली, सोलापूर या भागामध्ये, नांदेड या भागामध्ये पावसाचे प्रमाण होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ दोन तारखेपासून ते अकरा तारखे, सध्या तरी सात तारखेपर्यंत पावसाचे, म्हणजे सात तारखेपर्यंत आपणास अपडेट देत आहोत. सात तारखेपर्यंत हा सध्या तरी पाऊस आहे. सात तारखेला चांगला मराठवाडा, विदर्भ, तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण या भागामध्ये सात तारखेला देखील पाऊस आहे. आणि ह्या पाऊस शेतकरी मित्र काही ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि काही काही तारखांना पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे, परंतु पाऊस हा नवरात्रामध्ये हा येतच राहणार आहे कमी जास्त प्रमाणात. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.